Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
विटे शहरात वाहतुकीचे 3 13 वाजलेले आहेत. आपल्या शिवाजी महाराज चौकामध्ये तिथं जे आता डिवायडर म्हणून केलेलं आहे त्याची उंची कमी असल्यामुळे नवीन येणाऱ्या ड्रायव्हर लोकांना तो डिवायडर दिसून येत नाही. त्यामुळं त्या डिवायडरवर गाडी जाऊन छोटे मोठे अपघात चालू आहेत. येथे रोज एक दोन एक दोन अपघात होत आहेत आणि चांगल्या चांगल्या गाड्यांचे नुकसान होत आहे. तरी सदरच्या डिवायडरवर एकतर रेडियमचे पट्टे मारून सर्वांना दिसेल अशी तरी सोय करावी किंवा त्या डिवायडरची उंची वाढवावी अशी सर्व नागरिकातून मागणी होत आहे. सदरच्या डिवायडरची दुरुस्ती नगरपालिका प्रशासन किंवा PWD खाते यांनी लवकरात लवकर करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
आता काय घडलं इथं नेमकं काय घडलंय?
आता ते ड्रायव्हर परगावचे असल्यामुळे त्यांना इथं लक्षात आलं नाही, डिवायडरची उंची कमी असल्यामुळे त्यांना डिवायडर दिसला नाही. त्यांनी चुकून गाडी त्या डिवायडरवर घातली. त्यामुळं डिवायडरचा जो भाग आहे तो गाडीच्या खालील भागाला फाटला गेला आणि त्यामुळे गाडीचं नुकसान झालेलं आहे. आणि अशा बऱ्याच गाड्यांचं वारंवार नुकसान होत आहे. आणि इथं आधी मुळात रस्त्याची रुंदी कमी असल्यामुळे लोकांच्या लक्षातच येत नाही की इथं डिवायडर आहे आणि त्या रेडियम नाही किंवा लाईट वगैरे नाही किंवा काहीच नाही. तर याची सोय वाहतूक डिपार्टमेंट, नगर परिषद किंवा PWD ज्यांच्या कोणाच्या अखत्यारीत येते त्यांनी करावी अशी नम्र विनंती आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.